ओपनची आणि ओबीसीची 220ला आहे. कसं करायचं? म्हणजे कोण कुणासाठी काय करणार हे आपले हे भांडणं व्यर्थ आहेत. राहुलजींनी या सगळ्या भांडणावर कायमस्वरूपी उपाय सांगितलाय. जातीनिहाय जनगणना भारताची झाली पाहिजे. तो उपाय आपल्याला आपल्या समस्याचं सोल्युशन देईल, पण त्यासाठी आधी देश तर राहिला पाहिजे. सगळे बंदरं, विमानतळ, सगळ्या गोष्टी विकून टाकल्यात, सगळ्या संस्था विकून टाकल्यात. अहो, ज्याला घर सांभाळता येत नाही ते देश कसं सांभाळू शकेल हो? त्या माणसानं सगळ्याला आपल्याला चौफेर घेणार आहे. आणि या संकटामध्ये तुमची मदत लागणार आहे. या संकटातून आपल्या सगळ्याला सोडवण्यासाठी, या देशाला सोडवण्यासाठी तुमची मदत लागणार आहे. त्यामुळं तळमळीनं आपण सगळ्यांनी अत्यंत तळमळीनं स्वतःचं काम समजून आपली बुद्धी, आपली क्षमता, आपली चालाकी सगळी पणाला लावली पाहिजे आणि ताकदीनं हे काम केलं पाहिजे. काँग्रेसच्या पाठीशी सगळा समाज, एक समाज नाही, 18 पगड जाती धर्माची गोलाई तुम्ही हो. जसं लातूरची गोलाई सेंटर पॉइंट आहे, तसं 18 पगड जाती धर्माची गोलाई नाभिक समाज आहे, सेंटर पॉइंट नाभिक समाज आहे. आणि सेंटर पॉइंट पेटला पाहिजे. आणि आपल्या जिल्ह्यापुरतं तर मला सांगा, आपल्याला कुणालाही मान्य करा, विरोधकालाही मान्य करावं लागतंय. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपल्याला कुण्याच जातीला आणि कुण्याच धर्माला जिल्ह्यातल्या कुण्याच सेक्टरला काहीच कमी ठेवलेलं नाही. आणि तो वारसा घेऊन आदरणीय भैयासाहेब प्रत्येक गोष्टीला, ज्या दिवशी आदरणीय तात्यांनी, आदरणीय विक्रांतजींनी भैयासाहेबांना विनंती केली त्यावेळी मी तिथं होतो. त्यांनी एकच वाक्य म्हणले भाऊसाहेब की भैयासाहेब आपल्याला महत्वाचं आहे आणि नाभिक समाजाचा मेळावा घेतला पाहिजे. एका सेकंदात भैयानी हो म्हणले, एका सेकंदात. कारण आपल्या ताकदीची जाणीव, आपल्या कलेची जाणीव आदरणीय भैयासाहेबांना आहे. जाणीव ठेवणारं नेतृत्व आपल्या इथं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी ही गोष्ट काळजीपूर्वक घेतली पाहिजे. आणि एक गोष्ट सांगतो, पिढ्यानपिढ्याचा विश्वास आहे, पिढ्यानपिढ्याचं आपलं नातं आहे. प्रत्येक गावामध्ये भाऊसाहेब आपण संघटनेचे प्रमुख म्हणून जी भूमिका ठामपणे पण मांडली त्याचं मी स्वागत करतो. ती तुमचं कामच आहे, तुम्ही मांडलीच पाहिजे आणि ती सक्षमपणे तुम्ही मांडली. परंतु प्रत्येकाला मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. जरी आमच्या गावातली किरकोळ घटना घडली असली, त्या घटनेचं निराकरण सुद्धा आम्हीच केलंय. आणि आपल्यापैकी एक बांधव विकास जगदाळे आमचा प्रमुख आहे गावातला, आमच्या गटाचं सगळ्या गोष्टी विकास जगदाळेला घेतल्याशिवाय एकही गोष्ट आम्ही करत नाही. परंतु आपली शेकडो वर्षाची, हजारो वर्षाची एक परंपरा आहे. जरी गावात एकात दुसरं घर असलं, चार दोन घर असले आणि कुणी इतर बहुसंख्याक असणाऱ्या गावातला माणूस जर एखाद्या माणसाच्या विरोधात आला तर त्याच्याच भावकीतला दुसरा एक जण पुढे येऊन थांबलाय, का गरीबाला त्रास देऊ लागलायस, आधी माझ्यासोबत बघन पुन्हा त्याला हात लाव. ही म्हणायची आपली परंपरा आहे, ही आपले संस्कार आहेत शेकडो वर्षापासूनचे, ते आपल्याला जपायचे. वांदेच ह्या 10 वर्षात ह्या भाजपवाल्यांनी चालू केल्यात. सगळ्याला वेगवेगळी बुद्धी देऊन सगळ्याच्या मनामध्ये वेगवेगळं विष घालवून भाजपवाल्यांनी ही हेंडगा आपल्यामध्ये लागलाय. समाज व्यवस्था जी एकात्मतेची होती ती विस्कटवण्याचा प्रयत्न ते लोक करतायत. आपण सावध झालं पाहिजे, कारण ही समाज व्यवस्थाच आपली संपत्ती आहे, ही समाज व्यवस्थाच आपल्या राष्ट्राचं खरं बळ आहे. ओबीसी आणि मराठा हे वर्षानुवर्ष सख्खे भाऊ आहेत, कुणीच यांच्यामध्ये भेद पाडू शकत नाही. महत्वाचं आहे हो, ही वाक्य महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी ही गोष्ट कोरून ठेवली पाहिजे आणि 18 पगड जाती धर्मानं कोरून ठेवली पाहिजे. भावानो, ही खूप गंभीर्याची गोष्ट आहे, कारण आपल्या एकतेमध्ये शक्ती आहे. छत्रपती श्री शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्यासाठी बलिदान देताना सगळ्यात पुढे नाभिक समाज होता. इतर कोणाच्या संदर्भात होता जीवा म्हणून वाचला शिवा असं शब्द इतर कुणाच्या बाबतीत बनला नाही. ती बनवण्याची ताकद नाभिक समाजाने दाखवली. म्हणून त्या समाजाचं 18 पगड जाती धर्माने कायम आभारी राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि सगळा समाज आपला आभारी आहे, कायम राहणार आहे. भावानो, आपण सगळेजण मिळून ताकदीनं, आणि मी माझ्या निलंगा शिरानपाल देवनीत पुरतं सांगतो, इथं तर कसली अडचण येऊ शकत नाही, कारण आदरणीय भैयासाहेब आहेत. परंतु त्या भागात कुण्याही बांधवाला कधीही कुण्याही गावात कुठेही अडचण आली अर्ध्या रात्री फोन करा. कोणता, मी त्या ठिकाणी हजर राहीन. भावानं, आपल्या समाजापैकी एक समजा, आज अजित निंबाळकरांचं माझं नातं जन्मानं ते नाभिक समाजात असतील, परंतु ते माझे मोठे भाऊ आहेत आणि त्या ताकदीने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकत्र काम करतोय. जी अजित भैया तीच अभय साळुंखे.
त्याच्यामुळं एनी टाइम तुमच्यासाठी हजर राहू आम्ही, सगळे ताकदीनं राहू, परंतु देश वाचवण्यासाठी जी लातूर जिल्ह्याची आन बान शान आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये त्या ठिकाणी केली, ती आन बान शान वाचवण्यासाठी आणि एक आदर्श माणूस. साहेब लय उपकार केला तुम्ही आमच्यावर, कसलं माणूस हुडकून काढल्यात हो. निवडणुकीला उभारल्यावर तर माणूस 4-2 ड्रेस शिवतोय, पण जसे डॉक्टर प्रॅक्टिस मध्ये दवाखान्यात बसतात तसंच हो. आणि आता जी सुंप जळला तरी पीळ बाकी राहते म्हणल्यासारखं ह्यांच्या जी नम्रता लीनता सगळ्यासोबत मिसळून वागायचा गुण आहे भावनो, खासदार झाल्यावर तर ती अधिक वाढल. कारण मध्ये निलंग्याला आल्यावर आमचं बोलणं झालं, त्यांनी म्हणले आदरणीय भैया साहेबाचं एवढं प्रेम आणि जनतेनं त्याला दिलेला प्रतिसाद ही माझ्या आयुष्याचा पांग फिटलाय म्हणले इथंच. आणि भैयासाहेबाच्या शब्दावर जनतेच्या सेवेत आयुष्य उरलेलं मी घालवणार म्हणले. इतके दिवस प्रॅक्टिस मधून सेवा केली आहे, परंतु मलाच माहित नव्हतं एवढं लोकप्रेम देऊ शकतील. तेवढ्या लोकप्रेमाने मी एवढा भारावून गेलोय की ह्या जनतेच्या ऋणातून कधीही मी मुक्त. जास्त शानपण सांगायची गरज नाही, फक्त मला एक इमानदारीनं गळ्या शपथ घेऊन सांगा, सगळे अंग झाडून 7 मे पर्यंत काळगे साहेबाला विजयी करण्यासाठी कामाला लागणार हो का नाही? हम तुम्हारे साथ है. बस झालं भैया साहेब. आणि ह्यांनी एकदा ठरविले, लोड अर्धा कमी झाला. आधीच तुम्ही लोड घेत नाही म्हणा, काय और कसलं बी संकट आलं तरी हालत नाहीत, काय खतरनाक. आणि एक गोष्ट सांगतो, साहेबाचा कोणी मूड तयार करू शकत नाही आणि तयार झालेला मूड बिघडवणारा बी पैदा व्हायला नाही. काय तुम्हाला सांगतो, काळगे साहेबांना मन जिंकल्यात साहेब, कशाचीच वेळ का कशाचीच पर्वा न करता सर्वस्व साहेबांनी काळगे साहेबांसाठी झोकून दिल्यात. आम्ही बघलेलो, आम्ही ग्राउंडवर काम करताना की किती तळमळीनं स्वतः आईसाहेब रेणापूरला जाऊन मेळावा घेऊन आहेत. धीरज साहेबाला दम नाही, साहेब एक काय मीटिंगवर मीटिंग, मीटिंगवर मीटिंग, दौऱ्यावर दौरे, दौऱ्यावर, एक मिनिट विश्रांतीला घ्या दिवसभरात द्यायला तयार नाही, रात्री 11-11 12-12 पर्यंत. एवढ्या प्रेमाने एवढ्या विश्वासानं तुमच्या आमच्या भरोश्यावर भावनो साहेबांनी आपल्याला माणूस चांगला दिलाय, त्यांनी ठामपणे कामाला लागल्यात. आपल्या सगळ्याचं कर्तव्य बनतंय कमीत कमी 1.5 2 2.5.
ओके, शेवटपर्यंत येऊ झाले का? तर मला सांगा, आता ही लाईट गेल्यावर एकदा आपण जोरदार दोन घोषणा देऊ. काँग्रेस पक्षाचा आदरणीय अमित भैया तुम आगे बढ़ो, काळगे साहेब तुम आगे बढ़ो. आता एक मजबूत काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो. आणि खरं सांगतो, काय कसं बुद्धी आली आहे, कसं डोक्यात आयडिया आली आहे राहुलजीला, त्यांना देवालाच माहित. पण समाजा समाजात दुही पसरवण्याची जी चालाकी गेल्या 10 वर्षापासून भाजपनं चालवली आहे, त्याच्यावर मोठा उपाय सापडलाय. जातीनिहाय जनगणना, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. काहीच शिल्लक राहत नाही भावानो, प्रश्नच राहत नाही. आज आपण म्हणलो ना, भाऊसाहेबांनी म्हणले ओबीसी म्हणलं की माधव येते, ओबीसी म्हणलं की माधव येते, आम्ही कुठं राहतो? ती प्रश्न शिल्लक ठेवायली तर राहुलजीने. आणि भावानो, मी लाईट आल्यामुळे मला वाटलं तर आवाज आपला जास्त लांब व्हावं, पण आता थांबवतो. एक गोष्ट लक्षात घ्या, सगळे प्रश्न जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी मधून सुटणार आहेत. ज्याची जेवढी संख्या आहे त्याला तेवढी संधी मिळणार आहे, त्याच्यापेक्षा अधिकची कुणाला गरज नाहीच. 100% न्याय मिळून जाते संख्येच्या प्रमाणात झाल्यावर. त्याच्यामुळं खूप मोठं सोल्युशन त्यांनी दिलेलं आहे. आणि गृहलक्ष्मी योजनेतून आपल्या 18 पगड जाती धर्मातल्या गोरगरिबाच्या कुटुंब प्रमुख महिलेला वर्षाला लाख रुपये, महिना 8,500 रुपये. असं भिकारी नाही शेतकरी सन्मान योजना म्हणून 2-2 हजारचे तुकडे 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 आणि टोटल 6,000, तसं नाही. 1 लाख रुपये वर्षाला आपल्या गोरगरिबाच्या गृहलक्ष्मीला, आपल्या कुटुंब प्रमुख महिलेला, प्रत्येकाच्या लक्षात घ्या, त्याच्यात जात नाही, काय नाही, काय नाही, गरीब महिला फक्त, अल्पभूधारक महिला, अशा कॅटेगरीतून त्यांनी देणाऱ्या भूमिहीन महिला, कष्ट शेतमजुराच्या महिला, ह्यांना ती गोष्ट मिळणारी आहे. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाला 1 लाख रुपये वर्षाला देण्याचं अभिवचन काँग्रेस पक्षाने दिलंय. आणि भावांनो, सगळं राबवण्यासाठी आपल्याला आता, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही मौका वळका. आपला साहेब सीएम असताना जी रुबाब होता, कुण्या पर जिल्ह्यातल्या सोयऱ्या धैर्याकडे बी जर आपण गेलो, लातूर साहेब म्हणल्यावर जरा VIP treatment आपल्याला सगळ्याला, आणि आज बी आपल्याला साहेबाच्या नावावर मान मिळतंय का नाही कुठेही गेल्यावर सांगा.
मग भावानो, एवढं फक्त बटन चालवा. काळगे साहेब खासदार झाले, साहेब आपले मुख्यमंत्री होत्यातच. खेळ पुढला मी ओळखला साहेब, कारण का सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबाच्या स्मारकाच्या वेळेस सगळ्यांनी, काँग्रेसच्या तर नाना पटोले साहेब, थोरात साहेबांनी म्हणलेच, बंटी पाटलांनी, विश्वजित कदमांनी म्हणलेच की साहेब आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. परंतु त्याच सोबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी सांगितले की साहेब तुम्हीच महाराष्ट्राचं नेतृत्व कराल. त्याच वेळेस शिवसेनेवाल्यांनी सांगितले की साहेब तुम्हीच महाराष्ट्राचं नेतृत्व करा. मग सगळ्या पक्षाला अपेक्षा आहे, त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्याचं भाग्य वाढणार आहे. पुन्हा तीच कॉलर, तीच शान आपली महाराष्ट्रामध्ये तुमची आमची प्रत्येकाची वाढणारी आहे. हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही सगळ्यांनी, आणि तुम्ही मनावर घेतलो, भारतातली कोणतीही ताकद, मोदी इथे येऊन मुक्कामी राहू द्या 18 दिवस, नाभिक समाजानं जर ठरवलं पोकरायचं काय, मोदी हँग होऊ लागल, ती केस उपटून घ्यायची वेळ येईल. त्याच्यामुळं भावानो तुम्ही मनातून ठरवा, तुमच्या पाया पडतो आणि एवढा माणूस निवडून आला. ठरलं ठरलं.